हं.
तुम्ही जर कंपॅरिझन माझी आणि माझ्या वडिलांमध्ये करत असाल तर त्यात चूक तुमची आहे, कारण त्यांच्या वेळेचा काळ वेगळा होता, त्यांची शैली वेगळी होती आणि तो एक वेगळं व्यक्तिमत्व होतं.
खरंय. पण तू अगदी सुरुवातीपासून जेव्हा या इंडस्ट्रीमध्ये आला तेव्हापासून नजरा होत्या की लक्ष्मीकांत बेर्डेंचा मुलगा, प्रिया बेर्डेंचा मुलगा, ती सगळी जबाबदारी पडलेली असताना आपण काहीतरी स्वतःचं एक अस्तित्व बनवून पाहत असतो, कारण आपल्याला मनाला माहिती असतं की आपल्याला करायचंय, काहीतरी वेगळं करायचंय.
हो.
तुझ्या मनात तेव्हापासून आणि आतापर्यंत या जर्नीमध्ये काय वाटतं, तू ते कशा पद्धतीने अचीव्ह करू शकलात त्या गोष्टी जे तुला वाटत होतं इंडस्ट्रीमध्ये येत असताना?
मला आधी मी खूप बर्डन व्हायचो या सगळ्या जबाबदारीने आणि लोक मला काहीतरी वेगळ्या नजरेने पाहत होते आणि मी स्वतःला काहीतरी वेगळ्या नजरेने पाहत होतो.
हो.
तर ॲट the same त्या पॉइंटला मला स्वतःच्या कन्व्हिक्शन सोबत राहणं खूप गरजेचं होतं. मला माझ्या कन्व्हिक्शनने माझं वेगळेपण जपणं खूप गरजेचं होतं. ते जर मी जपलं नसतं ना तर मी मग कदाचित आता जे काय थोडीशी माझी वेगळी वाट करू पाहतोय ते झालं नसतं.
हं.
सो I think मी माझ्या वेगळेपणाशी खूप कन्व्हिन्स्ड होतो. मला माझं काहीतरी वेगळं स्वतंत्र काहीतरी करायचं आहे, स्वतःचं स्वतंत्र एक करिअर करायचं आहे.
हं.
मी या गोष्टीवरती खूप ठाम होतो. त्यामुळे आणि त्याचबरोबर मला दिग्दर्शकही खूप छान लाभले, जे माझ्या वेगळेपणाला जपत होते, जे माझ्या वेगळेपणातून काहीतरी काढू पाहत होते.
हो.
सो त्यामुळे I feel की या दिग्दर्शकांमुळे, या लेखकांमुळे, या गोष्टींमुळे मी आता जे ते आधी जे बर्डन वाटायचं ते आता नाही वाटत.
हं.
तुम्ही जर कंपॅरिझन माझी आणि माझ्या वडिलांमध्ये करत असाल तर त्यात चूक तुमची आहे, कारण त्यांच्या वेळेचा काळ वेगळा होता, त्यांची शैली वेगळी होती आणि तो एक वेगळं व्यक्तिमत्व होतं.
खरंय.
मी वेगळा आहे, मी काहीतरी वेगळं करू पाहतोय आणि हात जोडून विनंती करतो की तुम्ही मलाही एक चान्स द्या <laughs> असं म्हणतो तेव्हा त्यांचं.
हं. पण मला वाटतं तू त्याचं मिळालेल्या संधीचं कायम सोनं केलंय अभिनय, म्हणजे काही ना काहीतरी करू पाहिलं, तर तू नाटकही केलं क्षितिज सोबत नाटक आणि पुन्हा त्याच्यासोबत आता हा उत्तर हा चित्रपट करणं, तो एक बॉन्डही तयार झाला आणि क्षितिजला माहिती होतं तुझे प्लस पॉईंट कुठे अभिनयला आपण त्या गोष्टींमध्ये एक्सप्लोअर करू शकतोय.
Yes, हो. Yes. Yes. Yes.
मला वाटतं त्या गोष्टीची उत्तर करत असताना मदत झाली की दोन कोलॅबोरेशन.
Yes. खूप, खूप. कारण त्यांना नेहमी वाटत आलंय की मी माझ्यामध्ये अनटॅप पोटेन्शियल आहे आणि त्यांना ते कसं टॅप करायचं हे त्यांना खूप छान प्रकारे कळलेलं आहे. त्यामुळे माझ्याकडनं काम कसं काढून घ्यायचं किंवा माझ्यातले पॉझिटिव्ह पॉईंट्स कसे हायलाईट करायचे हे त्यांना कळालेलं आहे. आणि कुठल्याही ॲक्टरला जेव्हा स्टार व्हायचं असतं तेव्हा तो फक्त स्वतःच्या कर्तृत्वाने नाही होऊ शकत.
खरंय.
फक्त म्हणण्यापेक्षा तो स्वतःच्या कर्तृत्वाने नाहीच होऊ शकत. तुम्हाला प्रत्येक वर्षी 10 चार्मिंग चेहरे, ज्या गुड लुकिंग टॅलेंटेड लोक तुम्हाला बघायला मिळतात प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये, पण त्यातले किती स्टार होतात?
हं.
त्या स्टार्सना चांगले दिग्दर्शक आणि लेखक लाभणं खूप गरजेचं असतं. त्याशिवाय तुम्ही जोपर्यंत तो दिग्दर्शक आणि लेखक तुम्हाला एका पर्टिक्युलर नजरेने बघत नाही ना, एका पर्टिक्युलर स्टार स्पेसमध्ये बघत नाही ना, तोपर्यंत I don't think तुम्ही स्टार होऊ शकता.
खरंय.
त्यामुळे फिल्म मेकिंग हे माध्यमच दिग्दर्शकांचं आहे. म्हणजे कोणी कितीही तुम्हाला सांगितलं की अरे काय म्हणतो हा ह्याचे हे चार सिनेमे चालले नाही, कितीही हे केलं ते केलं तरी I don't think ऍक्टर्सच्या हातात काही आहे. सगळं संपूर्ण it is up to the director, it is their medium.
त्यांच्या माध्यमातून तुम्ही प्रेझेंट होत असता.
Yes. So hope करायचं असतं की बाबा कधीतरी आपल्यामधलं हार्डवर्क स्किल कोणीतरी कुठला तरी चांगला दिग्दर्शक ओळखेल आणि आपल्याला ती संधी देईल, ह्याच्यासाठी सतत प्रयत्न करायचे असतात.
तू ते सातत्याने करत राहिलास आणि त्याच्यामुळे कुठेतरी नंतरच्या काळामध्ये मग दशावतारपासून असं आपण बघायला गेलो तर आता पुन्हा उत्तरच्या निमित्तानं ते होऊ शकतंय.
येस.
आता.
येस.